नाशिक शहरातील वाढते गुन्हेगारी लक्षात घेता नाशिक जिल्हा पालकमंत्री दादाजी भुसे यांनी पोलीस अधिकाऱ्यांसोबत बैठक घेतली. यावेळी येत्या आठवडाभरात टवाळखोरांना धडा शिकवून मुसक्या आवळण्याच्या सूचना मंत्री भुसे यांनी केल्यात. गेल्या महिनाभरात गंभीर गुन्हे घडले याची दखल घेत आज बैठक घेण्यात आली. जिल्हाधिकारी कार्यालयात मोनिका राऊत, चंद्रकांत खांडवी, प्रशांत बच्छाव, जिल्हाधिकारी जलज शर्मा, शिवसेना जिल्हाप्रमुख अजय बोरस्ते आदी उपस्थित होते. यावेळी पालकमंत्र्यांनी शहरात रस्त्यावर पोलिसांनी दिसायला हवे यासाठी पोलिसिंग वाढवण्याच्या सूचना केल्या असून दामिनी पथक सक्रिय करून टवाळखोरांना धडा शिकवा, तसेच अवैध धंदे तातडीने बंद करून मला शहरात शांतता हवी आहे, त्यासाठी सर्वतोपरी यंत्रणा राबवण्याच्या सूचना यावेळी भुसे यांनी केल्यात. येत्या 8 दिवसात कायदा सुव्यवस्था सुरळीत करण्याच्या सूचना, शहरातील ब्लॅक स्पॉट शोधून कोम्बिंग करून सराईत गुन्हेगार शोधून त्यांची कसून चौकशी करण्याच्या सूचना यावेळी करण्यात आल्या. जे दोषी व उपद्रवी असतील त्यांची धिंड काढण्याच्या सूचना दिल्या. Nashik Lokshahi news bureau report, Nashik.